त्याला आमचा पाठिंबा आहे. महिलांचं प्रमाण जास्त आहे. दहा वर्षांपेक्षा जास्त त्यांची सेवा झाली आहे, त्यांना समायोजन करायचं आणि पुढे तीस टक्के तीस टक्क्याप्रमाणे समायोजन करायचं. मला सगळ्यात वाईट वाटतं की ते शेरे मारणारे कोण आहेत आणि तुमचे पगार कमी करणारे कोण आहेत आणि पुन्हा तुमचे रिपोर्ट लिहिणारे कोण आहेत. म्हणजे वर्षभर मरमर मरायचं, कमी वेतनात मरायचं, समान काम आणि समान वेतन हे आम्हाला संविधान सांगतं. मग जर समान काम करत असू तर सरकारला आम्हाला विचारावं लागेल की चोरांनो, आमचे पैसे कुठे ठेवले, आमचे पैसे कुठे ठेवले तुम्ही? तुम्ही म्हणता शक्तीपीठ करणार आहे, माहिती आहे ना तुम्हाला शक्तीपीठ महामार्ग सुरू आहे आता, तुम्हाला माहिती आहे का किती जाणार पैसे? शहाऐंशी हजार कोटी रुपये, शहाऐंशी हजार कोटी रुपये. गायकवाड साहेब, त्यातले पन्नास कोटी दिले तर तुमचे प्रश्न सुटतील का नाही? एक एक हजार कोटी दिले तर कुणी मागितलं असं आम्हाला समृद्धी मार्ग आम्ही मागितला होता का? आमच्या जर पोटा पाण्याचे प्रश्न सुटत नसतील, आम्ही कशासाठी नोकरी करतो? आमच्या लेकरा बाळांसाठी, आमचं घर चालवण्यासाठी. पंधरा हजारामध्ये घर चालतं? पंधरा हजारात कुणाचं घर चालत असेल का? शिक्षण, तुम्ही सगळे आरोग्य विभागात काम करता, म्हणजे महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सशक्त आणि निरोगी राहतोय तो तुम्ही दिलेल्या सेवेमुळे राहतोय. असं असताना तुम्हालाच पंधरा हजार रुपये ईपीएफ दिला जात नाही. कर्तव्यानं विचारलं हे सगळं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे का? मला सांगा, जर आमच्या नेमणुका कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होत असेल तर गायकवाड साहेब, हे सरकार पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच असायला पाहिजे ना. हे सरकार कशाला पाच वर्ष राहतंय? आम्ही जर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असू तर आमच्या गॅसचे दर बघा, महागाई बघा, लेकरांचं शिक्षण एवढं भागलंय बघा, आणि पंधरा हजारात हे भागत नाही. आणि म्हणून समायोजन तर तुम्ही करालच, पण आम्हाला आम्हाला जो सरकारी जे कोणी कर्मचारी जेवढं वेतन घेतात या पोस्टवर काम करताना, तो आमचा हक्क आहे, तो संविधानानं दिलेला हक्क आहे. तुम्ही इथं जिथं उभा आहात, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्यांनी आम्हाला अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात लढायला शिकवलं. जिथं उभा आहात ती सातारची पुण्यशील भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. आणि इथं बसलेल्या सगळ्या रणरागिणी आम्हाला मा जिजाऊंचा, सावित्रीबाई फुलेंचा, अहिल्याबाई होळकरांचा आणि तारा राणीचा वारसा आहे. सावित्रीच्या जिल्ह्यामध्ये जर सावित्री उघडी पडत असेल तर बाहेर लढायला पाहिजे ना, नुसतं लढू नका. हे अन्याय आणि अत्याचार करणारं हे जे सरकार आहे त्याच्या मागं दांडकं घेऊन लागावं लागेल. फक्त आरोग्य क्षेत्र नाही, शिक्षण क्षेत्र असू दे, आरोग्य क्षेत्र असू दे, आणि सगळेच जिथं आमचे सगळे कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतात त्या सगळ्यांचा हा मोठा प्रश्न आहे आणि आम्हाला तो एकत्रितपणे लढायचा आहे. आमच्या जगण्याचा हा प्रश्न आहे. आमच्या जर तोंडचा घास कुणी काढत असेल तर ते आम्ही खपवून घेणार आहे का? आम्ही सगळेजण नोकरी करतो ते आमचं पोट भरण्यासाठी, आमच्या लेकरा बाळांसाठी, आणि फक्त आमच्या तोंडचा घास नाही काढला जात, आमच्या लेकरा बाळांच्या तोंडचा घास काढला जातोय. कारण समान काम आणि समान वेतन असेल तर असं मिळतंय का वेतन? इतकी मोठी लिस्ट वाचली गायकवाड साहेबांनी मागण्यांची. हे सरकार मला वाटते झोपलंय आणि तुम्ही या सर्वच माझे बंधू आहेत, भगिनी आहेत, ज्या सातारा जिल्ह्याची क्रांतीभूमी आहे तिथे ही चिंगारी पेटलेली आहे. असं एक एकीकरण समितीचं नेतृत्व तुमच्या बरोबर आहे. मी तेवढंच सांगते तुम्हाला की तुम्ही ती लढाई जिथपर्यंत चालेल, तुम्ही जिथं कुठं असाल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष, महिला आघाडी आम्ही तुमच्या सोबत आहोत, शेवटपर्यंत तुमच्या लढाईत आहोत. तुम्ही जिथपर्यंत, आणि एक सांगते, लढाई काम कायम जिंकण्यासाठी करायची असते, मध्ये आधी सोडायची नसते. आणि जेव्हा जेव्हा लढाईला उभं राहाल तेव्हा तेव्हा तुम्ही तुमच्या हक्काने, तुमचा जो संविधानिक हक्क आणि अधिकार आहे आणि तुमची लेकरं आहेत, तुमचा स्वाभिमान आहे, त्यांना आठवा. आणि सरकार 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 म्हणजे कोण असतं रे? जे म्हणतात ते काय म्हणतात? पंतप्रधान तुमचं काहीतरी केंद्राकडे पण आहेत वाटतं मागण्या. पंतप्रधान म्हणतात मी प्रधान सेवक आहे, प्रधान सेवक म्हणजे वर नरेंद्र आणि खाली काय म्हणतात देवेंद्र. मग हे उपप्रधान सेवक झाले. मग ते जर सेवक आहे तर आपण कोण आहे? आपण मालक आहे. आणि मालकानं जसं सांगितलं ना तसंच ऐकायला पाहिजे त्यांनी. आणि कायम लक्षात ठेवा, लोकशाहीमध्ये जनता मालक असते आणि म्हणून तुम्ही मालक आहात. तुमच्या जे मागण्या आहेत ते काय कटोऱ्या घेऊन पुन्हा पुढे भीक मागत नाही आपण. आम्ही जे केलंय त्या कामाचा आम्ही दाम मागतोय. आम्ही जे काम करतोय, आम्ही जे घाम गाळतोय ना त्याचा आम्ही दाम मागतोय, तेच आम्ही मागतोय. आणि सर्वात वाईट आहे जे मी सगळ्या मागण्या ऐकल्या, मला सगळ्यात वाईट वाटलेली मागणी म्हणजे ते कसले रिपोर्ट लिहितायत शेवटी आणि बाद करतायत नोकरीत आणि कसले तरी शेरे देतायत. तर ह्या सगळ्या तुमच्या मागण्या आहेत, ज्या न्याय मागण्या आहेत, त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.